रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने ऐरोली येथील तुळजाभवानी मंदिर इमारतीमध्ये नव्या वातानुकूलित सभागृहाचा उद्घाटन सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवर, या संस्थेचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर कदम तसेच आई तुळजाभवानी भाविक यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. मराठा सेवा संघ या संस्थेमार्फत सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन गेली अनेक वर्ष करण्यात येते. नवी मुंबईच्या सेक्टर 8 मधील भूखंड क्रमांक 95 येथे या संस्थेच्या माध्यमातून सिडकोकडून खरेदी केलेल्या भूखंडावर आई तुळजाभवानीच्या पाषाणी मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. मंदिर परिसरातील सभा मंडपावर सामाजिक उद्देशाने सुमारे 300 माणसांची क्षमता असलेला वातानुकूलित हॉल उभारण्याचा मानस संस्थेमार्फत ठेवण्यात आला व त्याचे उद्घाटन राजमाता जिजाऊ यांच्या जयंती दिनी मोठ्या जल्लोषात करण्यात आले आहे. व्यासपीठावर दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. संघाच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील गावोगावचे सरपंच, उपसरपंच तसेच प्रतिष्ठित नागरिक यांचा सन्मान चिन्ह देऊन यथोचित सन्मान यावेळी करण्यात आला.